हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. पाऊस आज जरा शांत आहे थोडासा, नाहीतर रोज एवढा पाऊस का ना, लय पाऊस होता रोज. आणि उघडच नव्हता त्यात. गावाकडं तसंच आणि सगळीकडं तसंच आहे. तुमच्या इकडं आहे का पाऊस? मुंबईला तर नाही आहे. आजच्या दिवस आज ऊन पडलं होतं इतक्या दिवसानंतर, भारी वाटलं मला आज. आणि एक प्रकारे हे पण वाटलं की अरे ते दोन ब्लँकेट धुतले असते सकाळी तर ते बरं झालं असतं, कडक उन्हात वाळले तरी असते. पण दुपारनंतर म्हणजे 1-1:30 वाजता ऊन पडलं, तर त्याच्यामुळं मग आता जाऊ दे म्हटलं, आता चला. तर साफसफाईचा व्हिडिओ मी टाकला होता, भरपूर कमेंट आल्या मला त्याच्याबद्दल. त्या कमेंटबद्दल मला काय हे नाही करायचं, कारण पण त्याचा रिप्लाय मला द्यायचा आहे. भरपूर जणांनी कमेंट केल्यात, अरे रे रे किती घाण आहे, किती हे, किती असल्या घाणीत राहता का तुम्ही, असं हे करता का, तसं ते करता का. अरे घर आहे म्हटल्यानंतर घाण होणारच ना, कधीतरी दुर्लक्ष होतं, कधी काय होतं. आणि जेवढं तुम्ही हे म्हणजे जेवढं तुम्ही बघितलं ना त्यापेक्षा, म्हणजे मी तर म्हणते आमच्यापेक्षा कितीतरी घाण लोकांचे घरं असतात. मी फक्त ते व्हिडिओमध्ये दाखवलं म्हणून. जे कमेंट करतात ना त्यांचं पण घर एवढं स्वच्छ नसतील, असतील, असले तर असले. पण मी तुम्हाला बोलवले का बरं की आमचं घर स्वच्छ करून द्या किंवा आमचं घर साफसफाई करून द्या? आता तुम्हाला असं बोललं तरी तुम्हाला राग येईल की असं कसं काय बोलते बरं तू, उलटंच बोलते, असंच बोलते, तसंच बोलते. पण दसऱ्याचं आता तुमच्या घराची स्वच्छता झाली असेल गणपती बसवताना, ठीक आहे. पण माझं कसं आहे माहिती आहे का, की मी 2-3 वेळा भांडे घासत असते, म्हणजे झटका झटका तर सारखं दरवेळेस असतं जाळे वगैरे काढणं, पण एकदम डीप साफसफाई आहे ना, डीप डीप म्हणतात त्याला, जी मी त्या दिवशी केली ती कधीतरीच होत असते, ठीक आहे. तर त्याच्यामुळं ना, आणि आमचं ते मी जिथलं दाखवलं ना तिथं गॅसची टाकी असते ठेवलेली, तर ती टाकी आपण रोज काढून हे करून तर नाही ना ठेवू शकत. ते टाकीच्या खालचं आणि तिथल्या तिथंच मी मला वाटतं मागच्या वेळेस तिथं तेलाचा डब्बा ठेवलेला, तर ते तेलाच्या डब्याचं ते जे चिकट असतं ना त्याच्याने ते अजून चिकट झालं होतं. आणि रोज आपण टाकी सरकून ते तिथलं घासून रोज तर नाही करू शकत ना. तुम्ही करत असाल बाबा, मी नाही करत रोज, नाही मला कंटाळा येतो रोज तेच तेच ते टाकी हटवायचं आणि ते करायचं आणि ते. त्याच्यामुळं जेवढं आपल्याला ज्या दिवशी करायचं तेवढं मी करून घेत असते. आणि काही काही लय म्हणजे आता तुम्ही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं म्हणून तुम्हाला कळतंय. आता तुमच्या घरात किती घाण आहे का नाही आहे का स्वच्छ आहे ते आम्ही बघायला आलो आहे का असं म्हटल्यावर मग आपण स्वच्छता का करतो? म्हणजे आता तुमच्या घरातली गणपतीच्या वेळेस झाली असेल स्वच्छता, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की अरे दसऱ्याची एवढी आमच्या घरात तर काही एवढं घाण नाही निघलं, हे नाही निघलं, ते नाही निघलं, तुमच्या घरात कसं काय? मी कारण गणपतीला स्वच्छता केलीच नव्हती, कारण आमच्या घरी नाही बसत, त्याच्यामुळे नाही हे दसऱ्याचंच मी काढते घटस्थापनेचं, कारण उपवास असतो त्याच्यामुळं. आणि घर घाण होतं म्हणून तर आपण साफसफाई करतो ना. रोजच्या रोज जी करतो ती एवढी डीपली नसते. रोजच्या रोज जे करतो ना आपण, रोज झाडू वगैरे मारतो, ते वरच्यावर असतं ना, म्हणजे एवढं डीपमध्ये जाऊन एवढं नाही करू शकत. आणि एवढं काय उलटं यायसारखं एवढं काय होतं दाखवलेलं, मी ते काय बाथरूम दाखवलेलं उलटं यायसारखं तुम्हाला उलट्या आल्या. काही काही एकदमच नाटके जे असतात ना, ते मला नाटकी नाटकी बोलतात की तू किती नाटकी आहे आणि ते असं आहे आणि ते तसं आहे, असं मला बोलतात. आणि एक अजून एक कारण आहे की मी ते आत्ता व्हिडिओ काढला, मी त्याच्यामध्ये एक म्हणजे एक बोलले पण होते की माझ्याकडे एक असं असं हे आहे, म्हणजे स्प्रे आहे, त्याच्यामुळे ना ती घाण जी आहे ती सगळे निघते. तर त्याचा मला व्हिडिओ करायचा होता इंस्टाग्रामवरती, आणि तो व्हिडिओ करताना आम्हाला ते थोडंसं घाण दाखवावं लागतं जास्त. ट्रान्सफॉर्मेशन म्हणतात ना, आता मी कसं मी जाड होते तर लगेच कशी पातळ झाले, तेव्हा मी त्या काळात मी व्हिडिओज नव्हते काढले, तर मग तो फरक दिसण्यासाठी तर तसं करावं लागतं की काही दिवस नाही दाखवायचं. मग त्याच व्हिडिओसाठी मला ट्रान्सफॉर्मेशनसाठी जे खराब सगळं दाखवायचं होतं, त्यासाठी मी कितीतरी दिवस ते हे नव्हतं केलं, काही गोष्टी साफ नव्हत्या केल्या, का तर मला ते ट्रान्सफॉर्मेशन दाखवायचं होतं. आणि ते दाखवल्यानंतर मग जी घाण आपण ते दाखवतो आणि त्याच्यानंतर जे स्वच्छ झालेलं ते दाखवतो, त्याला म्हणतात ट्रान्सफॉर्मेशन. मग ते मला व्हिडिओ द्यायचा होता इंस्टाग्रामवरती, तुम्ही बघितला असाल नसाल मला माहीत नाही, पण तसा व्हिडिओ मला करायचा होता. त्यासाठी मी काही कितीतरी कितीतरी वेळेस हे केलं होतं की ते घाण दाखवण्यासाठी. ठीक आहे. तर गॅसचा पाईप म्हणा, तो सुद्धा मी काळा काळा होऊ दिला होता त्या व्हिडिओमध्ये. आणि नंतर मग ते स्प्रे वगैरे मारल्यानंतर ते एकदम छान, पण तो स्प्रे पण छान होता बरं का, खूप छान त्यांनी चकाचक निघलं असं. ते ह्या गोष्टींसाठी मी ते घरामध्ये ते साठवलेलं आणि व्हिडिओमध्ये पण दाखवलं, समजलं? अरे रे रे किती घाण राहताय तुम्ही, किती घाण बाथरूममध्ये राहते का तुम्ही, राहता का बाथरूममध्ये? प्रत्येकाच्या घरात बाथरूम असतं, पण त्याला काहीतरी कारण असतात, काहीतरी हे असतं. काहीतरी बोलायचं म्हणजे एखाद्याला म्हणजे नाही का निगेटिव्ह कमेंट करायची म्हणून करायची. कोणाच्या घरात नसते घाण, आपण त्या असं घाण होते म्हणून तर साफसफाई करतो ना, घाण होते म्हणून तर आपण साफसफाई करतो की नाही. मग त्या साफसफाईच्या व्हिडिओ आणि ते एवढं मी घाण पण नव्हतं दाखवलं बरं का. तो गॅसची जी जागा होती ठेवायची ना, तिथं जरा काळवंडलेलं, तिथं जरा चिकटपणा झाला होता. ते मी स्प्रे मारल्यानंतर मग ते सगळं निघायला लागलं. मग त्यासाठी मी तो व्हिडिओ काढला होता की हा बघा हे किती छान प्रकारे निघतंय ह्यासाठी. आणि पाणी वगैरे असतं आणि घरात काय होतं माहिती का, काय म्हणूया आपण, धूळ वगैरे आपण झटकतो ना, धूळ वगैरे सगळं ते मी कानाकोपरा वगैरे झटकला तर त्याचं ते काळं होतं सगळं, काळं वगैरे, तर त्याच्यामधून होतं. म्हणजे जास्त घाण जास्त तर नव्हतंच मी तर म्हणते, कारण प्रत्येक घर आपण साफ करायला घेतल्यानंतर ह्याच्यापेक्षा जास्त राडा निघतो, ह्याच्यापेक्षा बघितलंय मी. एवढं काय जसं कुठून तरी उतरल्यासारखं, स्वर्गातून उतरल्यासारखं, अरे रे रे आम्ही तर हे बघितलंच नाही, हे काय हे नाटके. म्हणजे तुम्ही नाटकं करायचे, जे कमेंट करणारे, सगळेच नाही म्हणते मी, जे कमेंट करणार ते म्हणते. आणि जे नाटके स्वतः करतात आणि मला म्हणतात की किती नाटके करते. काही काही तर उगाचच कमेंट केलं, अरे रे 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 असं अरे किती जसं माहितीच नाही बाई काय. जर माहीत असलं नसलं तरी मी तुम्हाला कुठं बोलवले का? मी माझं माझंच केलं ना, मी घाण केलं, मी माझं काढलं, स्वच्छ पण दाखवलं ना तुम्हाला, स्वच्छ झालंय बघा हे सगळं, बरोबर. नाही जमत मला कधी कधी. आणि मी ते तर तुम्हाला सांगितलं, मी ते मुद्दामून ठेवलं होतं, घाण मुद्दामून ठेवलं होतं ते मला, कारण स्प्रेचा व्हिडिओ, ट्रान्सफॉर्मेशनचा व्हिडिओ मला काढायचा होता, त्यासाठी मी ते मुद्दाम ठेवलं होतं. मनात असून सुद्धा अरे, कारण मग तो ट्रान्सफॉर्मेशनचा व्हिडिओ, कारण एकच जागा मी तशी ठेवलेली गॅसच्या पाईपाची तिथली, कारण ती रोज रोज आपण म्हणजे गॅसची टाकी जी आहे तिथली जागा मी तुम्हाला दाखवलेली साफ करताना. बाकीचे व्हिडिओ बाकीचे मधलं साफच होतं, फक्त तिथली जी आहे ती मी ठेवलेली व्हिडिओसाठी. बाकी एवढं काय हे नव्हतं, एवढं पण काय बोलायची एवढी ही नव्हती गरज की कधी जसं बघितलंच नसल्यासारखं. आणि कमेंट करताय मला काय त्याचं हे नाही, पण मला दाखवायचं होतं. काही जणी उगाचच करत होत्या कमेंट, त्यामुळं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून करा कमेंट, <laughs> तेवढंच मला चान्स भेटतो व्हिडिओ काढायला. चला.